नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरांच्या आत्महत्या प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीसांकडून गंभीर दखल. दोषी पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याचा आदेश, पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांची माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीचा RSS कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा. सुजात आंबेडकरांच्या नेतृत्वात मोर्चाचं आयोजन. मोर्चा पोलिसांनी अडवला. भंडाऱ्यात कार्यकर्त्यांशी बोलताना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्यावरून राजकारण पेटलं. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. व्हॉट्सअप ग्रुप ही आमच्या पक्षाची यंत्रणा, त्यामुळे आमचा पक्ष कसा चालवायचा हे संजय राऊतांनी सांगू नये. संजय राऊतांच्या आरोपावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा टोला. मी महापौर असताना 2.5 वर्ष स्वतःची गाडी वापरली. जैन बोर्डिंग जमीन घोटाळा प्रकरणी रवींद्र धंगेकरांनी केलेल्या आरोपावर मुरलीधर मोहोळांचं स्पष्टीकरण. धंगेकरांवर अनेक गुन्हे दाखल, माझ्यावर एकतरी गुन्हा दाखवावा, मोहोळांचं आव्हान. जतच्या राजाराम बापू साखर कारखान्याच्या कमानीवर लावण्यात आलेला फलक कारखाना प्रशासनाकडून हटवण्यात आला. अज्ञात व्यक्तीकडून विजयसिंह डफळे यांच्या नावाचा लावण्यात आला होता फलक. वोट चोर गद्दी चोर हा नारा यापूर्वीच काँग्रेसने दिला असून इतर पक्ष वोट चोरी संदर्भात आवाज उठवत असतील तर तो त्यांचा अधिकार. निवडणूक आयोगाचा कारभार वठणीवर आणण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची राज ठाकरेंविषयी सावध प्रतिक्रिया. ऐतिहासिक शनिवारवाडा परिसरात पुन्हा एकदा तणावाचं वातावरण. मुस्लिम महिलांनी शनिवारवाड्यात नमाज पठण केल्याचा वाद उफाळल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलेलं. यानंतर आता वैष्णव किन्नर आखाड्याकडून शुद्धीकरण आंदोलन. किन्नर आखाड्याच्या आराधना सखी यांना पोलिसांनी गेटवरच रोखल्यानंतर गेटवरच गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करण्यात आलंय. काल सायंकाळी 8 वाजता मोर्शी येथील कृषी कार्यालयात विनोद राऊत कनिष्ठ लिपिक या कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळला असून शरीरावर घाव घासल्याने हत्या झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. घटनास्थळी मोर्शी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. बोगस मतदार प्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करावेत यासाठी कराड प्रांत कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांचे आंदोलन सुरू. आंदोलनाच्या 16व्या दिवशी प्रशासनाच्या दारात पवार यांनी भाऊबीज ओवाळणी करत केले आंदोलन. यावेळी महिलांनी भाऊबीज निमित्त ओवाळून केला प्रशासनाचा निषेध. अतिवृष्टीमुळे पिडलेला दबलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय पायामध्ये चप्पल घालणार नाही, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष संजय दुधगावकर यांचा संकल्प. शिरपूर तालुक्यात पुन्हा बिबट्याचा संचार. लोढरे रस्त्यावर सोडाई माता मंदिर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यामधील विविध भागात बिबट्याचं दर्शन होत असून नागरिक आणि शेतकरी यामध्ये भीतीचं सावट. वन विभागाने तात्काळ सापळे लावून बिबट्याला जेरबंद करावं अशी ग्रामस्थांची मागणी. बार्शी तालुक्यातील कोरफळे गावातील किरण बर्डे या शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवर अज्ञात इसमाने तणनाशक फवारल्याने संपूर्ण बागेचे नुकसान. हातातोंडाशी आलेलं पीक गळून पडल्याने शेतकरी चिंतेत. काढणीला आलेल्या 1 एकर द्राक्ष बागेवर तणनाशक फवारल्याने 10 ते 11 लाखांचं नुकसान. याबाबत अज्ञात इसमाविरोधात पोलिसात तक्रार दाखल.
सांगलीतील इस्लामपूर शहराचा नाव बदललं, केंद्र सरकारची अखेर मान्यता. राज्य सरकारचा ईश्वरपूर नावाच्या प्रस्तावाला केंद्र सरकारची परवानगी. इस्लामपूर आता ईश्वरपूर म्हणून ओळखलं जाणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आल्याचा महायुतीला फरक पडणार नाही. संजय राऊत हे प्रसिद्धीसाठी भडक बोलत असतात, मंत्री भरत गोगावले यांचं वक्तव्य. mumbai च्या कांदिवली पश्चिम भागात दिवाळीच्या रात्री फटाके फोडल्याबद्दल दोन समुदायातील वाद, पोलिसांची मोठी कारवाई, तिघांना केली अटक, आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी करण्यात आली. दिवाळीच्या सुट्टीनिमित्त अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिरात भक्तांची मोठी गर्दी. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातून हजारो भाविक अक्कलकोटमध्ये दर्शनासाठी दाखल. वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर परिसरात पहाटेपासूनच लांबच लांब रांगा. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी आश्रम शाळांमधील रोजंदारी कर्मचाऱ्यांचे खाजगीकरण थांबवण्यासाठी आश्वासने पूर्ण करावीत या मागणीसाठी आंदोलकांची पुन्हा आक्रमक भूमिका. नाशिकमध्ये सुरू असलेले 110 दिवसांचे आंदोलन कायम ठेवत रोजंदारी कर्मचारी संघटना आणि सकल आदिवासी समाजाच्या वतीने आंदोलक mumbai च्या राजभवनाच्या दिशेने पायी बिराड मोर्चा घेऊन निघाले. भारतातील जाहिरात विश्वातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व पियुष पांडे यांचं निधन. 2014च्या निवडणुकीत अब की बार मोदी सरकार हे घोषवाक्य त्यांनी दिलेलं, यासह अनेक जाहिराती त्यांनी केल्या. जालन्यात प्रसिद्ध उद्योगपती नरेंद्र मित्तल यांच्या पुतण्यावर 7 ते 8 जणांनी केला हल्ला. दिवाळी पाडव्याच्या रात्री घटना घडली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. यश मित्तल असं जखमी पुतण्याचं नाव असून त्यांच्यावर संभाजीनगर येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. चिंचवडमध्ये वारंवार चारित्र्यावर संशय घेणाऱ्या पतीचा पत्नीनेच गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना. पहाटे दोघांमध्ये झालेला वाद विकोपाला जाऊन रागाच्या भरात संतापलेल्या पत्नीने घरातील कपड्याने पतीचा गळा आवळून केलाय खून. आरोपी पत्नीला भविष्यात नगरसेविका व्हायचं असल्याने ती समाजसेवेमध्येही सक्रिय होती. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून घटनेचा पुढील तपास सुरू आहे. पैशांसाठी विवाहितेचा छळ, सासरच्या 5 जणांविरुद्ध बोराखेडी पोलिसात गुन्हा दाखल. सततच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने केली बोरखेडी पोलिसात तक्रार. फलटण शहरातील पाचबत्ती चौकात गुरुवारी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास किशोर जंगम या युवकावर 5 ते 6 जणांनी अचानक चाकू हल्ला केलाय. हल्ल्यातील जखमी युवक तक्रार दाखल करण्यासाठी थेट फलटण शहर पोलीस ठाण्यात दाखल झालाय. काही दिवसांपासून सोन्याचे दर गगनाला भिडले, पण ऐन दिवाळीत सोन्याच्या दरात घसरण सुरूच. आज सोन्याच्या दरात किंचित घसरण. 24 कॅरेट प्रति 10 ग्रॅम सोने 1,23,450 रुपये. गौरव कपूरच्या ब्रेकफास्ट विथ चॅम्पियन शो मध्ये क्रिकेटपटू टिळक वर्माचा खुलासा. 2022 मध्ये इंडिया अ कडून बांगलादेश विरुद्ध खेळताना झाला होता रबडोमायलोसिस आजार. दरम्यान आकाश अंबानी आणि जय शाह यांची मदत.